केलेलं आहे. खरं म्हणजे आजचा दिवस आणि कालचा दिवस आपल्या महाराष्ट्रासाठी आणि तमाम शिवभक्तांसाठी, मराठी माणसासाठी गौरवशाली आणि अभिमानाचा होता. त्या बाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी डिटेल सगळं सांगितलं आहे. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आशीर्वाद, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवूनच आपलं सरकार राज्यकारभार करत आहे. आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील केंद्र सरकार विकास से विरासत आणि अशा प्रकारची भावना ठेवून काम करत असताना युनेस्कोच्या यादीमध्ये 12 आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले जे आहेत जागतिक वारसा यादीमध्ये त्याची नोंद झाली, हे आपल्यासाठी फार मोठी अचीवमेंट आहे आणि महाराष्ट्रासाठी गौरव आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास साता समुद्रापलीकडे पोहोचला आपण म्हणतो आणि तो खऱ्या अर्थाने काल युनेस्कोच्या यादीमध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं. आणि म्हणून मी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, युनेस्कोचे सर्व लोक, त्याचबरोबर मुख्यमंत्री महोदय, आपण त्यावेळेस देखील केंद्राकडे पाठपुरावा केला, सुरुवात आपण केल्यानंतर मोदी साहेबांनी देखील त्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन आपल्याला यामध्ये यश मिळालं. त्यावेळचे आपले मंत्री सुधीर मुनगंटीवार आणि आता आशिष शेलार, सांस्कृतिक विभागाचे खारगे, या सगळ्यांनीच एकत्रित कलेक्टिव्ह एफर्ट्स घेऊन मोठ्या प्रमाणावर प्रयत्न झाल्यानंतर या ठिकाणी कालचा जो दिवस आहे हा अतिशय आपल्या सगळ्यांसाठी आनंद आणि महत्त्वाचा आहे. गौरवशाली इतिहास जो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे तो जगभराला कळेल. जगभरातले लोक शिवप्रेमी, गडकोट किल्ल्यांचं जसं आम्ही संवर्धन आणि जतन करतो आहे ती देखील सरकारने भूमिका घेतली आहे आणि जगातले लोक आता हे किल्ले पाहायला येतील. खऱ्या अर्थाने पर्यटन हा भाग आहेच, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही शूरता आहे, त्यांचं जे काही विजन आहे, कसे किल्ले बांधले त्यांनी, कुठे कुठे, म्हणजे त्या म्हणजे कोणी विचारच करू शकत नाही. त्यावेळचं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग सगळं जे काही विजन ठेवून त्यांनी हे किल्ले उभे केले याचं दर्शन जगभरातल्या लोकांना होईल आणि त्यामुळे महाराष्ट्राची मान गर्वाने उंचावली जाईल. आणि त्यासाठी मी सगळ्यांना शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतोच आणि तमाम शिवप्रेमी शिवभक्तांना विनंती देखील करतो, हे जतन संवर्धन सरकार करतच आहे. आता आपल्या जागतिक वारसा यादीत तर आलेच किल्ले, पण याचं पावित्र्य मांगल्य जपण्याचं काम देखील शिवभक्तांनी केलं पाहिजे असं आवाहन मी या ठिकाणी करतो.
आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय जे आपलं विमानतळ आहे या विमानतळाबाबतीत देखील मुख्यमंत्री महोदयांनी सविस्तर सांगितलं. खरं म्हणजे हे देशातलं सगळ्यात मोठं विमानतळ होतं आहे, याचा आपल्याला सगळ्यांनाच फायदा होणार आहे. <clears throat> मगाशी मला कोणी सांगितलं की जे लंडनमधलं हिथ्रो एअरपोर्ट आहे याच्याशी कम्पेअर करणारं हे एअरपोर्ट होणार आहे आणि जवळपास मुंबईच्या दुप्पट कॅपॅसिटी 9 कोटी प्रवासी या ठिकाणी प्रवास करतील आणि सगळ्यात मोठं ग्रीनफील्ड एअरपोर्ट या ठिकाणी होतं आहे. मला वाटतं यामध्ये 2 धावपट्ट्या स्वतंत्रपणे या ठिकाणी या विमानतळामध्ये आहेत आणि हे पहिलं मल्टीमॉडल एअरपोर्ट आहे. जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की वॉटर कनेक्टिव्हिटी बरोबर रेल कनेक्टिव्हिटी, एअरपोर्ट metro connectivity <clears throat> या सगळ्याच कनेक्टिव्हिटी या ठिकाणी या एअरपोर्टशी निगडीत असतील आणि मुंबई एअरपोर्टवरचा जो काही लोड आहे तो कमी होईल आणि या मुंबई MMRमधल्या प्रवाशांना फार मोठा दिलासा मिळेल. त्याचबरोबर मुंबई आणि आपलं हे नवी मुंबई एअरपोर्ट देखील आपण मेट्रोने जोडतोय, कनेक्ट करतोय, त्यामुळे तोही फायदा लोकांना होईल. ठाण्यातलं मगाशी सांगितलं, ठाण्यावरच्या लोकांना देखील आपण या ठिकाणी एअरपोर्टला जोडतोय. एकंदरीत हा सगळ्यात हा एअरपोर्ट जो आहे चारी बाजूनी मध्यवर्ती ठिकाणी आहे. म्हणजे इथून मुंबई पुणे आपला एक्सप्रेस हायवे आहे, मुंबई गोवा एक्सप्रेस हा मुंबई गोवा हायवे आहे. अटल सेतूमुळे तर अगदी मुंबई इथं जवळ आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत सगळ्याच दृष्टीने आपण जर पाहिला तर हा एअरपोर्ट अतिशय गेम चेंजर ठरेल आणि यामुळे आजूबाजूचा सर्व परिसर जो आहे तो डेव्हलप होईल, हजारो लाखो लोकांना रोजगार मिळेल आणि म्हणून हा जो एअरपोर्ट होतोय याचं उद्घाटन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी करावं अशी देखील आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. त्यासाठी मुख्यमंत्री महोदय वेळही घेतील आणि यामध्ये सिडकोने आणि अदानी या दोन्ही लोकांनी आणि कोण आहे ठीक आहे दोघं L&T
L&T L&Tला कॉन्ट्रॅक्टर आहे.
काम
हां, तर त्या अतिशय चांगलं एअरपोर्ट या ठिकाणी होतं आहे आणि खऱ्या अर्थाने हे एक
मालक दोन.
देशातला तर मोठा आहेच आणि यानंतर दुप्पट याची क्षमता या ठिकाणी प्रवाशांची होईल आणि संपूर्ण अगदी मुंबई MMRच नाही तर इकडचे पुण्यातले लोक पण इथे पटकन मिसिंग लिंक आता आपण बघतोय, ते
मिसिंग लिंकमुळे 1.5 तासात,
चाललोच आहे.
मिसिंग लिंकमुळे एक तासात पुण्याहून लोक इथे येतील.
1 तासात येतील.
त्यामुळे मध्यवर्ती ठिकाणी हा एअरपोर्ट होतोय आणि एअरपोर्टच्या आजूबाजूला देखील मध्येच आपण ते 5 युनिव्हर्सिटी ज्या मेडिसिटी,
स्पोर्ट्स सिटी.
स्पोर्ट्स सिटी आणि एरो सिटी ह्या सगळ्यात ज्या काही ह्या सिटी ज्या आहेत इथं डेव्हलप होतील आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी या संपूर्ण भागाला विकासाला चालना मिळेल. कारण शेवटी विकास हाच आपल्या सरकारचा अजेंडा आहे आणि म्हणूनच या विकासाचा वेग आणखी या एअरपोर्टमुळे वाढेल अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर हे काम 30 सप्टेंबर तुम्हाला मुख्यमंत्री मोदींनी सांगितलेलं आहे, त्यामुळे डे नाईट काम करून नाही तुम्ही तिकडे काय बघता, तुम्ही पण आहे ना त्यामुळे हा खरंच एक विकासामध्ये भर टाकणारा प्रकल्प ठरेल असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
सर, तुम्ही मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्येच नवी मुंबई विमानतळासंदर्भातला आराखडा तयार झाला होता आणि त्यानंतर आता तुम्हीच मुख्यमंत्री असताना हे आता फायनल स्टेजला आलेलं आहे जवळपास.
असं आहे की हे जे काही एअरपोर्ट आहे किंवा मुंबई आणि MMR region मधले जे प्रकल्प आहेत हे सगळे महायुती सरकारच्या काळातलेच आहेत. मध्यंतरी 2.5 वर्ष फक्त या सगळ्या प्रकल्पांचा वेग कमी झाला होता. पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आमचं सरकार आलं, आम्ही पुन्हा वेग घेतला आणि आता ते सगळे आम्ही कंप्लीट करतो आहोत. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे. मला सगळ्यात आनंद या गोष्टीचा आहे की प्रधानमंत्री महोदयांनी याचं भूमिपूजन केलं आणि प्रधानमंत्री महोदयच याचं उद्घाटन करतील, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
सर, 12 किल्ले आपले युनेस्कोच्या, 12 किल्ले युनेस्कोच्या यादीत आलेले आहेत. त्यासोबत अशी माहिती मिळते की राज्याने केंद्राला सुद्धा एक पत्र लिहिलं आहे, ज्यात केंद्राच्या हद्दीत जे अखत्यारीत जे किल्ले, गड किल्ले, त्याच्या संवर्धनासाठी ते राज्य सरकारकडे आणि पुरातत्व विभागाकडे यावं.
या दोन गोष्टींचा आपापसात संबंध नाही आहे. हे 12 किल्ले हे आपल्या युनेस्कोने हेरिटेज साईट म्हणून, वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून त्या ठिकाणी निवडलेले आहेत. बाकी आम्ही ही विनंती केलेली आहे की अनेक किल्ले असे आहेत की ज्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे आणि केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत त्या किल्ल्यांच्या संवर्धनाला वेळ लागतो, त्यांच्या प्रोसेसेस फार कंबरसम आहेत आणि त्या काही चूक आहेत असं मी म्हणत नाही, पण देशभरामध्ये त्या सगळ्या प्रोसेसेस वेगवेगळ्या ठिकाणी करताना उशीर होतो. आणि म्हणून आम्ही अशी विनंती केली आहे की यातले काही किल्ले हे जर त्यांनी राज्य पुरातत्व विभागाला केले तर केंद्रीय पुरातत्व विभागाच्या गाईडलाईन्स प्रमाणेच आणि त्यांच्याच कायद्याच्या अधीन राहून आम्ही राज्यामध्ये वेगाने त्या गड किल्ल्यांचा विकास करू. आज जसं आपण आता रायगडाचं काम चांगल्या प्रकारे करतोय, शिवनेरीचं काम त्या ठिकाणी झालंय, इतरही किल्ल्यांचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे हो प्रतापगडचं पण चालू आहे.
प्रतापगड पण चालू आहे.
आपल्याकडे या किल्ल्यांकरता निधीची कमतरता नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की केंद्रीय पुरातत्व विभागाच्या ज्या सगळ्या कंडिशन्स आहेत त्यातल्या प्रत्येक अप्रुव्हलला वेळ लागतो. एक दगड लावायचा असेल तर त्यांचा नियम आहे की शिवकालीन किल्ल्याला जो दगड होता तोच दगड तिथे लागला पाहिजे, त्याच शेपमध्ये लागला पाहिजे आणि त्याचा कुठला तरी पुरावा असला पाहिजे. हे सगळं तयार करून त्यांच्याकडे न्यावं लागतं. मग त्यांची एक्सपर्ट टीम त्याला मान्यता देते, याला वेळ लागतो. हेच त्याच एक्सपर्ट्स, तसेच एक्सपर्ट्स आपल्याकडे राज्य पुरातत्व विभागात आहे, त्यामुळे त्याच कायद्यानुसार आम्हाला काम करायची परवानगी दिली तर आम्ही वेगाने ते करू शकू असा आमचा प्रयत्न
सर, याआधी विमानतळाचं जे विमान जे आहे ते एप्रिलमध्ये टेक ऑफ करणार होतं.
मुख्यमंत्री जी, इसका नामकरण को डेट तय हो गया है।
विमान जे आहे नवी मुंबई विमानतळावरून एप्रिलमध्ये टेक ऑफ करणार असं सांगण्यात आलं होतं आणि आता सप्टेंबरची टार्गेट दिलेलं आहे. सर, नेमके कोणतेही अडथळे होते ज्यामुळे ही तारीख पुढे गेली आणि या व्यतिरिक्त नामकरणाचा जो प्रस्ताव आहे जो केंद्र शासनाकडे पाठवलेला आहे त्याचा अपडेट काय आहे सर?
आहे. मी आपल्याला जसं सांगितलं की खरं म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की राज्यातल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सला एक प्रकारे वेगच त्याचा मंदावण्याचं काम हे 2.5 वर्ष झालं आणि त्याचा फटका सगळ्याच आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्सला पडला आहे आणि मग त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट असतो. त्यामुळे हे खरंच आहे की आम्हाला एप्रिलपर्यंत पूर्ण करून ऑगस्टमध्ये विमान उडवायचं होतं, पण ते काही आता शक्य नाही आहे. पण आता इथली प्रगती पाहिल्यानंतर हे मी सांगू शकतो की अतिशय चांगली प्रगती झाली आहे. 94% काम पूर्ण झालंय, 6% काम बाकी आहे, 13,000 वर्कर काम करतायत. त्यामुळे सप्टेंबरची जी डेडलाईन दिलेली आहे ती आमची डेडलाईन हे लोक डेड करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे. आणि नावाचा जो विषय आहे, ऑलरेडी राज्य सरकारने त्याचा ठराव केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे, आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहे. शिंदे साहेब आणि मी पुन्हा एकदा प्रधानमंत्री मोदींशी त्याबद्दल चर्चा करू.
मुख्यमंत्री साहब, क्या उड़ान के पहले जो विश्वास व्यक्त कर रहे हैं प्रकल्पग्रस्त, उड़ान पहली उड़ान से पहले ही नामकरण हो जाएगा, क्या ऐसा संभव है?
देखिए, होना तो चाहिए, प्रयास तो वही चल रहा है.
सर, एकीकडे राज्यामध्ये अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण होत आहेत, त्यातच अजून एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे शक्तीपीठ महामार्ग. मात्र या शक्तीपीठ महामार्गाला काही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून आपल्याला विरोध होताना पाहायला मिळतोय. काय नेमकी सत्यता आहे?
असं आहे की कुठलंही